नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज तीन मार्च दुपारचे एक वाजत आहेत. आज आपण चार मार्च ते आठ मार्चच्या दरम्यान राज्यातील हवामान कसं राहील हे आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम सध्या ज्या काय सक्रिय आहेत, नवीन डब्ल्यू डी हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या आसपास आहे. हा उद्या हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या पूर्व भागात येईल. त्याच्यामुळे आज थोडंफार हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर या भागात हिमवृष्टीचा अंदाज आहे. तसेच खाली पंजाब, दिल्ली, हरियाणा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशचे काही भाग, राजस्थानचे पूर्व भाग या भागात पावसाचा अंदाज आजसाठी राहील. उद्यापासून थोडंफार हे डब्ल्यू डी पुढे गेल्यावर या भागातला सुद्धा पाऊस आणि हिमवृष्टी थांबण्याचा अंदाज आहे. तसेच आपल्या राज्यात सुद्धा ज्या सिस्टीम बनलेल्या होत्या उत्तर भारतात त्यासुद्धा आता पूर्वेकडे गेलेल्या आहेत. त्याच्यामुळे मागील चार पाच दिवसात जो पाऊस सक्रिय होता तो सुद्धा आता कालपासून थांबलेला आहे. त्याच्यानंतर चार मार्च ते आठ मार्च या चार पाच दिवसातील हवामान अंदाज पाहायचा गेला तर राज्यात या चार पाच दिवसात कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाही आहे. थोडंफार नांदेड, लातूर, सोलापूर, धाराशिव, सातारा, सांगली या भागात अंशतः ढगाळलेलं हवामान राहील, पावसाची शक्यता नाही आहे. तसेच विदर्भात सुद्धा नागपूर, भंडारा, गोंदिया दोन दिवस पुढचे ढगाळलेलं हवामान राहील, अंशतः ढगाळलेलं हवामान राहील, पावसाची शक्यताही नाही. आणि तिथून पुढं पाच, सहा, सात आणि आठ राज्यात आकाश हे पूर्णपणे निरभ्र राहील, पावसाची शक्यता कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे. थोडंफार पुढील तीन दोन ते तीन दिवसात उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्याचा प्रवाह चालू आहे, त्याच्यामुळे राज्यात थोडीफार पहाटेची आणि रात्रीच्या वेळी थंडी पडेल. बाकी उन्हाची तीव्रता राज्यात सर्व जिल्ह्यातून दिवसा जाणवेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा होता चार मार्च ते आठ मार्च पर्यंतचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.